सर्वत्र पाणी साचलं होतं तुम्ही देखील नाणेसफाईची पाणी केली होती आता जे काम झालं होतं त्याबद्दल असमाधान व्यक्त केलं होतं आयुक्तांच्या कामाबद्दल देखील तुम्ही प्रश्न उपस्थित केले होते पुण्यामध्ये या ठिकाणी आज मी महापालिका आयुक्तांना कुठलाही प्रोटोकॉल न ठेवता कारण मी मुंबईकर आहे आणि मुंबईकर म्हणून या ठिकाणी पालकमंत्री म्हणून मी माझ्याबरोबर आमचे नेते प्रभाकर शिंदे रवीराजा विनोद मिश्रा आमचे सगळ्या सहकारी नगरसेवक नगरसेविका यांचं शिष्टमंडळ घेऊन मी भेटलो भाजप मुंबईचा अध्यक्ष म्हणून हे माझं कामही आहे म्हणून आमच्या या शिष्टमंडळाला आयुक्त महोदयाने दिली भेट दिली संबंधित अधिकारीसुद्धा होते थेट इन्फॉइंटेड विषय मुंबईकरांच्या हिताचे आम्ही या अगोदरसुद्धा त्या विषयावर रस्त्याची चार वेळा पाहणी केली तीन वेळेला नालेसफाईची पाहणी केली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी पाहणी केली माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी याची बैठक केली याच्यावर निर्देश दिले तरी जो काम चुकारपणा कंत्राटदारांनी बेजबाबदारपणा काही अधिकाऱ्यांनी आणि मस्त मशगुलीत राहणाऱ्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपलं चोख काम न केल्यामुळे मुंबईकरांना व्हायला लागत बरोबरीने आम्ही हाही मुद्दा मांडलाय जे आम्हाला तीन वर्षातले प्रश्न विचारतायत खर तर अगदी स्पष्ट आहे आदित्यजी ठाकरे यांना माहितही असून ते खोटं बोलत आहेत महापालिका प्रशासन चालवते आहे सरकारने प्रशासक बसवलाय महापालिका भाजप किंवा महायुती चालवत नाही आणि समजा तरी प्रशासकाच्या पाच सहा वर्षाचा हिशोब जर आदित्य ठाकरे जी विचारणार असतील तर पाच सहा वर्षाच्या प्रशासकाच्या हिशोबाचा प्रश्न आम्हाला विचारत असाल तर वीस पंचवीस वर्षाचा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतो कारण विकास आणि विकासाभूमी कामं ही सतत चालणारी प्रतिक्रिया आहे आणि त्यामुळे पंचवीस वर्षात प्रश्न क्रमांक एक जवळजवळ जवळ एव्हरेज सरासरी चाळीस हजार कोटीचं बजेट पकडलं नव्वदच्या दशकात वीस बावीस होत आता चौऱ्याहत्तर हजार कोटी पर्यंत आलंय एव्हरेजली चाळीस हजार कोटी पकडलं तर वीस वर्षात ऐंशी लाख कोटी, कोटी रुपये उद्धवजी आणि आदित्यजींच्या नेतृत्वातल्या महापालिकेत मुंबईवर खर्च झाला प्रशासकीय खर्च पन्नास टक्के काढला मी सरसकट म्हणतोय तरी चाळीस लाख कोटी रुपये विकासावर खर्च झाले त्यातले दहा टक्केच मुंबईतला पाऊस पावसाती मुंबई आणि तुंबई यासाठी उद्धवजी आणि आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वात चालणाऱ्या महानगरपालिकेने एक लाख कोटी रुपये खर्च केला आदित्यजी वीस वर्षात पंचवीस वर्षात तुमचे पिताश्री आणि तुम्ही एक लाख कोटी रुपये खर्च कर करून ब्रिमस्टोवर्डचा पर्जन्य नंबर दोन मुंबई शहरात पावसाचं पडणारं पाणी रस्त्यावरून समुद्राकडे जाणं आणि समुद्राचं पाणी जमिनीकडे रस्त्याकडे न येणं यातला दुवा आहे तो म्हणजे आणि म्हणून समुद्राचं पाणी ते आउटलेट मुंबईकरांकडे आणतात एक लाख कोटी खर्च करून मुंबईतल्या पावसाच्या पाण्याचा निचरा करणारा आउटलेट समुद्र सपाटीच्या वर उद्धवजी आणि आदित्यजी तुम्ही काने आणलात तिसरा सवाल आहे एक हजार कोटी रुपये खर्च झाले मिठीत हे आता गोडभंगाल झालंय कामाच्या एमओयू मिठीच्या गाळ्यासफाईच्या बाबतीत ज्यांच्याशी केले त्यातल्या काही व्यक्ती मृत होत्या मृत व्यक्तींशी झाली आदित्यजीने उद्धवजीजी ही किमया तुमची कुठली बरोबरीने गाळ मिठी जो काढला तो ज्या क्षेपणभूमीवर टाकला सांगितला तिकडची ग्रामपंचायत म्हणते आम्ही कधी परमिशन दिलीच नव्हती मग हात सफाई एक लाख कोटी खर्च करून आदित्यजी आणि उद्धवजी मुंबईकरांशी बेईमानी तुम्ही का केली काही ठिकाणी गाड टाकला सांगितलं त्या ठिकाणी तो बंगले आहेत ते म्हणतात आम्हाला माहितीच नाही मग ही मुंबईकरांशी बेईमानी आदित्यजी आणि उद्धवजी तुमची नाहीये का हे सगळे प्रश्न आयुक्तांना सुद्धा आम्ही विचारले आणि याची श्वेतपत्रिका मागितली आयुक्त यांची उत्तर आम्हाला देणार हे त्यांनी आश्वासन बरोबरीने आयुक्तांनी मान्य केलं विविध कारणांमुळे सफाई पाऊस आधी येईल अपेक्षित वेळेच्या आधी आला म्हणून झाली नाही ती आम्ही पुढच्या आठ दिवसात पूर्ण करू हे आश्वासन आयुक्तांनी दिलंय भारतीय जनता पार्टी उद्यापासून आठ दिवस रस्त्यातल्या प्रत्येक नाल्यावर साफ सफाईच्या कामाला प्रशासनाला मदत करेल मुंबईकरांना मदत करेल आणि पहारेकर म्हणून सुद्धा काम करेल दुसरा विषय आम्ही मांडला पंपिंग मशीन जागेवरही नव्हत्या ऑपरेटी नव्हत्या आयुक्तांनी मान्य केलं की आमच्या एक तारखेपासून जाणार होत्या पण त्यांना आम्ही सांगितलंय चारशे अठरा मशीनच याच्यावर आकडा फिक्स करू नका आवश्यकतेनुसार वाटलं तर तो वाढवा आयुक्तांनी तो आवश्यकतेनुसार वाढवण्याचं आश्वासन आम्हाला दिलंय मुंबईकरांच्या ज्या भागात पाणी तुंबतय भारतीय जनता पार्टी तिकडे जाऊन लोकांशी चर्चा करून पंपिंग स्टेशनची आवश्यकता असेल तर ती त्या ठिकाणी प्रोव्हाइड करेल तिसरा मुद्दा आपण बघितलं एक अपघात झाड आणि झाडाच्या फांदीमुळे झालेला आहे अजप नाही महापालिकेचा आहे की प्रायव्हेट इमारतीत किंवा जागेत असलेल्या झाडाची फांदी सार्वजनिक रस्त्यावर किंवा बाजूला आली आणि ती जर पडणारी असेल तर त्याची छाटणी महापालिका करत नाही ती त्या इमारतीला किंवा खाजगी माणसाला सांगते तुम्ही करा आणि त्याचे चार्जेस खूप जास्त आहेत आम्ही महापालिकेला सांगितलंय धोकादायक फांद्या जवळजवळ सहा लाख झाडं आहेत त्यातल्या किती धोकादायक फांद्या आहेत माहीत नाही तीस लाख मुंबईत झाडं आहेत संजय गांधी पकडून त्यातल्या खाजगी ठिकाणी असलेल्या झाडाच्या फांद्या बाहेर असतील आणि त्या धोकादायक असतील त्याची छाटणी महापालिकेनेच मोफत करावी आम्ही हे महापालिकेकडनं करून घेऊ चौथा मुद्दा ज्या ठिकाणी दरड पडू शकते असे जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबईतले दोनशे एक्क्याण्णव स्पॉट्स काढले आहेत त्यापैकी सत्तेचाळीस सत्तेचाळीस हाय इंटेन्सिफाय धोकादायक आहे त्या ठिकाणी आता संरक्षक भिंत बांधायला वेळ नाही म्हणून मॅशनेट नेट लावण्याचं काम तातडीने केलं पाहिजे म्हाडाने चांगला निर्णय केला राज्य सरकारच्या विनंतीवर नऊ मीटरच्या खालच्या संरक्षक भिंती असतील तर त्याचा निधी आणि काम दोघही महाडा करेल मॅशनेट लावण्याचं पण नऊ मीटरच्या वर असेल तर ते काम पीडब्ल्यू डी करेल आणि त्याला निधी महापालिकेने दिला पाहिजे हे त्या ठिकाणी आम्ही आयुक्तांना सांगितलं आयुक्त ते करतील याचा पाठपुरावा करू म्हणजे ईश्वर करू अशी घटनाच नव्ह पण जर झाली तर त्याला जबाबदार आयुक्त राहतील त्याचाही पाठपुरावा आम्ही करू दोन थेट आरोप आहेत सत्याधारात आरोप आहेत मुंबईकरांची बेईमानी उद्धवजी आणि आदित्यजींच्या काळात त्यांनी कशी केली तर आज दक्षिण मुंबईमध्ये सगळ्यात पाण्याचा पावसाच्या पाण्याचा निचरा होणारं पंपिंग स्टेशन आहे ते ब्रिटानिया आहे आणि त्या ब्रिटानिया पंपिंग स्टेशनच्या कामाच्या निविदा निघाल्या त्यावेळेला आदित्यजी तुम्ही आणि तुमचे पिताश्रीच या सगळ्या कामावर देखरेख करत होते स्थायी समितीच्या माध्यमातून राजा पण इथे आहेत प्रभाकरजी पण आहेत एईडब्ल्यू नावाच्या कंत्राटदाराला ते काम मिळावं म्हणून मूळ निविदेत मुंबईकरांचं पाणी साचूच नये म्हणून घातलेली बंधनं मानकं प्रमाण आणि कंडिशन्स या बदलल्या गेल्या कंत्राटदाराला उपयोग होण्यासाठी आणि त्याचा परिणाम दिसतोय आज ब्रिटानियातला अपेक्षित पाण्याचा निचरा मनासारखा होत नाही आणि समुद्राचं पाणी उलट येत आहे त्यामुळे या एडब्ल्यू शी ब्रिटानिया बंपिंग स्टेशनच्या कामामध्ये निविदेतल्या फेरफाराचा आदित्यजी उद्धवजी तुमच्या काळातला संबंध काय ज्यामुळे मुंबईकरांना या ठिकाणी आत्ता बोगायला लागत आहेत त्याची मागणी आयुक्तांकडे आम्ही चौकशीची केली आहे आदित्यजींना सवाल आहे उत्तर तुम्ही द्या काही ठिकाणी भरावाचा मुद्दा आणला आणि कोस्टल रोडच्या भरावामध्ये तो मुद्दा मीच निकृष्ट आणि अवैध अवैध क्वारीज निकृष्ट दर्जाची रेती माती खडी आणली होती त्याला रोख आम्ही लावली आणि नंतर भरणी जी झाली ती मानकाप्रमाणे निविदेप्रमाणे झाली पण रोख लावण्याआधी हे अवैध क्वारी मधून निकृष्ट माल भरणी करायला कोस्टल लोडच्या काम कोणी दिलं कुठल्या क्वारीजला दिलं कुठल्या कंपनीला दिलं कुठल्या युवा सेनेच्या तत्कालीन लोकांना दिलं याच्या चौकशीची मागणी आम्ही केली आहे आदित्यजी हिंमत असेल त्याचं उत्तर द्या आणि म्हणून मुंबई घरांसाठी आम्ही काम करू सेवक म्हणून करू जागेवर उभं राहून करू कालही केलं उद्याही करू राहिलेले मुद्दे पूर्ण करू आणि जे राजकारण करू आहेत आणि आमच्याशी पाच सहा वर्षाचा हिशोब पाहतायत त्यांना वीस वर्षाच्या भ्रष्टाचाराचा हिशोब द्याल लावू मुंबईकरांशी उद्धवजी आणि आदित्यजींनी केलेली बेमानी आम्ही जनतेसमोर आणू आम आम भाजपचे देखील नगरसेवक होते आदित्यजींनी उद्धवजी ओपन चॅलेंज आहे आमच्याशी चर्चा करायला त्यांना विचारला प्रश्न का त्यांचे बगल बच्चे म्हणतात पंचवीस वर्षापूर्वी तर ते नऊ वर्षाचे होते मग आता प्रश्न का विचारताय आणि त्यामुळे खुलं आव्हान आहे उद्धवजी आदित्यजीना चर्चा करायला मी तयार आहे जागा तुम्ही ठरवा वेळ तुम्ही ठरवा तारीख तुम्ही ठरवा मुद्दे पण तुम्ही ठरवा निर्णय प्रक्रियेतल्या स्थायी समितीत काय चालायचं निर्णय कोण घ्यायचा बजेट प्रोव्हिजन मध्ये हस्तक्षेप कोणाचे होते याच्याबद्दल सर्वस्वी निर्णय हे उद्धवजी आणि आदित्यजींच सरकार घेत होत भाजपला ऐकत नव्हते बाळासाहेब असताना भाजपचं ऐकलं जात होत उद्धवजी असल्यापासून केवळ कंत्राटदाराचं ऐका याच धोरणावर तुम्ही काम केलं म्हणून तुम्हीच दोषी आहात चर्चेला तुम्हाला खुलं आव्हान आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊ असली आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली अमित शहा देखील होते मुंबई पुणे ठाणे जिथून अशा ज्या महानगरपालिका आहेत त्या स्वबळावर भाजप लढवेल अशा पद्धतीची काही चर्चा अशी कुठलीही चर्चा झालेली नाही हा विषयही समोर नाही आणि या विषयाचा निर्णय प्रदेश भारतीय जनता पार्टी देवेंद्रजींच्या नेतृत्वात करेल आमचं सगळ्यांचं ठरलंय आम्ही महायुतीत लढू आणि महायुतीत सरकार आणू असं कुठलीही गोष्ट माझ्या नजरेस आली नाही घडल्याचं मला माहीत नाही घडले असेल असं मला वाटत नाही सर एक प्रश्न असा होता की एकनाथ शिंदे यांनी अमित शहा समोर मुंबईसाठी एकशे दहा जागा याची चर्चाही अजून सुरू झालेली नाही आणि म्हणून एकनाथजी देवी करतायत महायुतीत आम्ही घडत आहोत सरकार मुंबईकरांची सेवा करायला महायुतीचंच भाजपच्या नेतृत्वात मुंबई महापालिकेत येईल जागांची चर्चा सुरू झालेली नाही उत्तर, उत्तर, उत्तर। पहिलंच वाक्य वापरलं भ्रष्ट कंत्राटदार बेपरवा असलेले काही अधिकारी मस्तीद राहणारे काही वरिष्ठ अधिकारी आणि वीस वर्षात पंचवीस वर्षात नियोजनाविना भ्रष्टाचाराने युक्त केलेल्या कारभाराला उद्धवजी आणि आदित्यजी दोषी आहेत हे सगळे दोषी आहेत आणि ही मुंबईकरांची बेईमानी आहे आणि ते आम्ही समोर आणू